नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
दिवाळीनंतर स्थानिक निवडणुकांचे फटाके. जानेवारीपर्यंत महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका विविध टप्प्यांत पूर्ण होणार. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. दिवाळीनंतर निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार असून जानेवारी दोन हजार सव्वीसच्या मध्यापर्यंत संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली जाणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त Dinesh Waghmare यांनी दिली आहे. प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षण. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर नवीन प्रभाग रचनेनुसारच निवडणुका घेतल्या जाणार आहेत. यामध्ये ओबीसी आरक्षण रोटेशन पद्धतीने लागू केले जाणार आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एस सी एस टी प्रवर्गासाठीही जागा राखीव ठेवली जाईल. नाशिक रोड येथील विभागीय आयुक्त कार्यालयात पार पडलेल्या निवडणूक तयारीच्या आढावा बैठकीनंतर वाघमारे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सर्वोच्च न्यायालयाच्या चार महिन्यांत निवडणुका घेण्याच्या आदेशानंतर आयोगाने जोरदार तयारी सुरू केली आहे. निवडणूक प्रक्रियेतील महत्त्वाचे मुद्दे. दिवाळीनंतर निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसची मतदार यादी ग्राह्य धरली जाणार आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्रभाग रचनेचा कार्यक्रम पूर्ण होणार आहे. मतदान ईव्हीएमद्वारे होईल, परंतु व्हीव्हीपीएटीचा वापर होणार नाही. एका केंद्रावर सरासरी नऊशे मतदार असतील. पन्नास हजार कंट्रोल युनिट आणि एक लाख बॅलेट युनिट खरेदी केले जाणार आहेत. मतदार याद्यांचे विभाजन काळजीपूर्वक करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सध्या राज्यात बासष्ट ते पासष्ट हजार कंट्रोल आणि बॅलेट युनिट्स उपलब्ध आहेत. गरज पडल्यास मध्य प्रदेश आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मदत घेण्यात येणार आहे. महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या वजा या सगळ्यांमध्ये टप्प्याटप्प्याने निवडणुका घेण्यात येणार आहेत. मात्र कोणत्या निवडणुकांना प्रथम प्राधान्य दिले जाईल याचा निर्णय अद्याप घोषित करण्यात आलेला नाही.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.